श्री स्वामी समर्थ. आज आपण कोथिंबीरच्या काड्यांपासून एकदम उपयुक्त अशी चटणी बनवणार आहोत. ही चटणी आपण प्रत्येक भाजीमध्ये यूज करू शकतो आणि आपल्या कोथिंबीरच्या काड्या पण फेकल्या जात नाही आणि जास्त काड्यांमध्येच आपलं जीवनसत्व असतं. बघा, इथं मी कोथिंबीरची काड्या घेतल्या आहे, छान स्वच्छ धुवून घेतल्या आहे. इथं मी मीठ घेतलंय, तेल घेतलंय, हिरवी मिरची घेतली, अद्रक, कढीपत्ता आणि लसूण घेतलाय. आता मी या कोथिंबीरच्या काड्या बारीक चिरून घेणार आहे कात्रीने, म्हणजे त्या मिक्सरमध्ये पटकन वाटले जातील. बघा, अशा मी छान यांना चिरून घेते. बघा, असं छान बारीक करून घ्यायच्या. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घेते. ही चटणी तुम्ही प्रत्येक भाजीत फोडणीत टाकू शकतात, आपल्या खमणसोबत छान लागते ही चटणी आणि 15 दिवस टिकते. तेल आणि मिठामुळे ही छान टिकते. बघा, मी दुसरी टाकून घेतल्या थोड्या, आधी थोड्या दळून घेतल्या, परत थोड्या टाकल्या, कारण जास्त काड्या होत्या माझ्या. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही. बघा, छान अजून दळून घेते. बघा, असं छान वाटलं गेलंय. आता यात मी सगळं आपण जे मिरची, अद्रक, लसूण घेतलं ते टाकून घेतलं आणि आता मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडं जास्त घ्यायचं आणि तेल टाकले म्हणजे चटणी छान टिकते मीठ आणि तेलामुळे. ही 15 दिवस काचेच्या डब्यात आरामात राहते फ्रीजमध्ये. बघा, आपली चटणी किती छान सॉफ्ट वाटली गेली आहे, कलर पण सुंदर आलाय चटणीला. आता मी हिला काचेच्या बरणीत भरून घेते. ही माझ्याकडे शेजवान चटणीची बाटली होती काचेची, याच्यात मी भरून घेते आणि हिला फ्रीजमध्ये मी ठेवून देते. 15 दिवस ही चटणी आरामात टिकते, खराब होत नाही. चला तर मग तुम्हाला ह्या चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचा आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. बघा, किती सुंदर आपली चटणी दिसते. श्री स्वामी समर्थ.